भारत सरकार विधी न्याय व कंपनी मंत्रालय दिल्लीद्वारा मान्यताप्राप्त अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटनेची ग्राहक संरक्षण बुलढाणा जिल्हा आढावा बैठक संपन्न. नांदुरा आज दिनांक 23 रोजी सकाळी 11 वाजता नवीन बसस्टँड समोर पांडव मंगल कार्यालयाच्या बाजूला निधी अर्बन मागील हॉलमध्ये अखिल भारतीय उपभोक्ता उत्थान संघटनेची आढावा बैठक संपन्न झाली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक व अध्यक्षस्थानी महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर विनोद गायकवाड हे उपस्थित होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नंदगोपाल पांडे, डॉक्टर अभिमन्यू वानखडे हे उपस्थित होते. तसेच महाराष्ट्र राज्याचे महिला सचिव मंगलाताई गर्दे या विशेष उपस्थिती म्हणून उपस्थित होत्या. यावेळी बुलढाणा जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा महिला अध्यक्ष तथा जिल्ह्यातील सर्व महिला व पुरुष यांना आय कार्डचे वितरण करण्यात आले. तालुका अध्यक्ष आणि पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, उपसंपादक रंजना राठोड, व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक शेगावकर, नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
त्यांनी सोबत तो आपला येतो ना, तो सोबत घेऊन जाते पिशवीमध्ये. तर इथे पिशवी ठेवायचं, मोजायचं, मस्त शूटिंग चालू ठेवायची, काही नाही, काही करत नाही. आता ते कसं आहे, तो तुम्हाला घाबरून देईल किंवा तुम्हाला बोलते, पण ते घाबरत ते काय म्हणतील नाही बाबा, आहे. तर सुरुवात आपली अशी पाहिजे. तुमच्या राज्यात थोडा सर्व नाव आहे का नसतं.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.